solapurgramin पोलीस दलात बदलीचे वारे सक्रिय झाले असून 13 पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या करण्यात आल्या आहेत.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं एका जिल्ह्यात 3 वर्ष पूर्ण केलेल्या 13 पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी जारी केले आहेत. करमाळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांची पंढरपूर मंदिर सुरक्षा, अक्कलकोट उत्तरचे जितेंद्र कोळी यांची आर्थिक गुन्हे शाखा, कुर्डुवाडी पोलीस ठाण्याचे गोपाळ पवार यांची मानव संसाधन आणि कल्याण शाखा, पंढरपूर मंदिर सुरक्षा समितीचे मिलिंद पाटील यांची जिल्हा विशेष शाखा, बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे अण्णासाहेब मांजरे यांची बार्शी शहर पोलीस ठाणे, माळशिरसचे राजेंद्र टाकणे यांची अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे, तर नियंत्रण कक्षातील विनोद घुगे यांची करमाळा पोलीस ठाणे, बार्शी शहराचे संतोष गिरीगोसावी यांची नियंत्रण कक्ष, तर माढा पोलीस ठाण्याचे भीम खंदाळे यांची सांगोला पोलीस ठाणे, तसंच विशेष शाखेचे कमलाकर पाटील यांची जिल्हा वाहतूक शाखा आणि पंढरपूर मंदिर सुरक्षेचे निरीक्षक सुरेश चिल्लावार यांची कुर्डुवाडी पोलीस ठाणे येथे बदली करण्यात आली आहे.